हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवे. चला तर आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर आज आपला व्हिडिओ आहे बाहेर जाण्याचं. बाहेर कुठे जाणार आहोत? आपण जाणार आहोत दवाखान्यात, कारण माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे आम्ही जाणार आहोत दवाखान्यात. आणि ते चाललो होतो आम्ही तिकडे पुसदला. पुसद हे फार आमच्या गावापासून जवळ आहे, त्यामुळं तिथेच दाखवत आहोत आम्ही नेहमीच. तर इकडे पाहू शकतात किती सुंदर डोंगर, हिरवे झाडं, खूप सुंदर असं निसर्ग दिसत होते आणि छान वाटतं असं बाहेर निसर्गाच्या सानिध्यामध्ये पाहण्यासाठी आपण जे पाहतो खूप सुंदर वाटत होतं. आणि ह्याच रस्त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला माहूरगड लागणार आहे. रेणुका देवीचं मंदिर आहे. माहूरगड सगळ्यांना माहीतच असेल. चाळीस किलोमीटर येतं आमच्या गावापासून. आणि आम्ही काही तिथे मंदिरात जाणार नाही आहोत, कारण आम्हाला द घाई आहे खूप, दवाखान्यात जायचं आहे, त्यामुळं आम्ही मंदिरात नाही जाणार आहोत. आणि ह्याच रोडना माहूर लागतं. अशा प्रकारे एक खूप सुंदर घाट आहे आणि त्या घाटातून आम्ही जात आहोत. पाहू शकतात किती झाडी वगैरे आणि रस्ता किती सुंदर दिसत आहे ना. अशा प्रकारे छान आमचा प्रवास सुरू आहे, तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे छानपैकी रस्ता वगैरे. आणि त्यानंतर आपल्याला इथं तुळजादेवीचं मंदिर पण लागतं. पाहतात तुम्ही हे ते मंदिर, मी इथलं शूट व्हिडिओ केलेला आहे. आणि हे आहे माहूरगड. माहूरगड म्हणजे माहूर गाव आहे. रेणुका देवीचं माहूरगड वर आहे आणि हे खालती माहूर आहे. आणि हे इथलं मार्केट वगैरे. आणि ही गोदावरी पैनगंगा आहे. आणि फुलाचं काम चालू आहे. हे इकडलं हा जुना आहे, आम्ही जे ज्याच्यावरून जातो आहे, आणि हा पलीकडे नवीन झालेला आहे. सध्या ते चालू नाही. पाणी पण कमी झालं आहे पैनगंगेमधलं, गोदावरीमध्ये. आणि इकडे पाहू शकता तर काही लोक तिथे आंघोळ्या वगैरे करत आहेत. आणि इकडं हे आता आपल्याला लागणार आहे उडान पूल. हे अहिल्याबाई उडान पूल आहे. इकडे पाहू शकतात हा रस्ता इकडं यवतमाळकडे जातो आणि हा इकडे नांदेडकडे जातो. आपल्याला आता वरतूनच जायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण उड्डाण पूल जात आहोत आणि थोड्या वेळातच आपण तिथे पोहोचणार आहोत. आता इकडे एक मंदिर होतं महादेवाचं छोटं, आणि तिथं आम्ही थांबून दर्शन घेतलं महादेवाचं. खूप छोटं मंदिर होतं आणि खूप सुंदर होतं. इकडे पाहू शकतात महादेवाची पीठ किती छान वाटतंय ना. दर्शन वगैरे छानपैकी घेतलं आम्ही आणि परत आम्ही निघालो तिथून. आणि वाटेत थोडंसं थांबलो आणि थोडंसं रस वगैरे घेतला आम्ही छानपैकी. आणि इथे खूप सुंदर सुंदर झाडं होते गुलाबाची फुलाचे. पाहू शकतात किती सुंदर गुलाबाचं फुल आहे ना. मला फुलं वगैरे फार आवडतात, झाडे वगैरे खूप आवडतात. किती सुंदर वाटत आहे नाही. हा माझा मुलगा मंथन.
त्याला मी हे पान कोणतं आहे ते सांगत होते. हे गुंज आहे, गुंज फाट्यावर थोडंसं थांबलो तिथं. आणि इकडे पाहू शकतात बाजूलाच पेट्रोल पंप आहे आणि हे रस पाहू शकतात. रस मला फार आवडतो. आम्ही कुठेही कधी बाहेर गेलो तर रस घेतोच घेतोच. अशा प्रकारे आम्ही तिथून रस घेऊन निघालो आणि आम्ही पोहोचलो पुसदमध्ये. हे पाहू शकतात शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज.